बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, बिंदास न्यूज. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स. सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिरंगी लढतीमध्ये असलेले प्रामुख्यानं महाविकास आघाडी, महायुती आणि एक अपक्ष उमेदवार असं स्थिती असताना vaijapurच्या महासंग्रामामध्ये जी तिरंगी लढत होते त्यामध्ये डॉक्टर दिनेश परदेशी, प्राध्यापक रमेश बोरनारे आणि एकनाथराव जाधव. एकनाथराव जाधव यांचे समर्थक आपल्यासोबत आहेत गणेश निगोटे. काय सांगाल, एकनाथराव जाधवांना तालुकाभरामध्ये कशा पद्धतीचा सध्या प्रतिसाद मिळतोय?
<clears throat> Jadhav साहेबांना चांगला प्रतिसाद आहे. गावोगावी आम्ही त्यांच्यासोबत फिरलो ना तर प्रचंड म्हणजे लोकांच्या साथी त्यांना गोरगरिबांसाठी त्यांनी अहोरात्र रात्रंदिवस काम केलेलं आहे.
ग्रामीण भागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आमदारांनी 3000 कोटी रुपयांची कामं केली आहेत, त्यांचं असं मत आहे. तर एकनाथराव जाधवांकडे काय विजन आहे का ग्रामीण भागातील ते समस्या ती सोडवण्यासाठी काम करतील?
एकनाथराव जाधवकडं सध्याची परिस्थिती अशी आहे की शिक्षणाचा अभाव आहे. पाण्याची जे पाण्या क्षेत्रावर जे काम व्हायला पाहिजे ते काम झालेलं नाही. पाणी जर पाण्याच्या क्षेत्रात जर जास्त काम झालं तर शेतीला चांगलं म्हणजे उत्पन्न मिळेल, शेतकऱ्याला व्यवस्थित.
आणि जर आता म्हटलं तर अपक्ष उमेदवाराचा निभाव कसा लागेल? दोन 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 मातब्बर आहे.
अपक्ष उमेदवाराचं आमच्या या गावात चांगलंच राहील. आमच्या इथं चांगली लीड भेटेल त्यांना.
आणि तालुक्यामध्ये काय स्थिती होईल, काय वाटतं तुम्हाला?
तालुक्यामध्ये बी चांगली स्थिती राहील.
तर मित्रांनो, आपल्यासोबत एकनाथराव जाधव यांचे खंदे समर्थक असलेले गणेशराव निगोटे होते आणि त्यांनी सांगितलं की तालुक्यामध्ये जाधव यांच्यासाठी स्थिती चांगली राहील, मात्र तिरंगी लढतीमध्ये गुलाल कोणाच्या अंगावर पडणार हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.